सालाबादाप्रमाणे लोकमंगल फाउंडेशन आणि लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमंगल शिक्षकरत्न पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील व जिल्हा परिसरातील शिक्षकांनी या पुरस्कारासाठी आपले पत्र सादर करावे असं आवाहन यावेळी पत्रकार परिषदेत करण्यात आलं.
सर्वांचं स्वागत करतो आणि आतापर्यंत तुम्ही नेहमी आमच्या या उपक्रमाला दरवर्षी प्रसिद्धी देत आला, यंदा अशीच प्रसिद्धी आला अशी आशा व्यक्त करतो. यंदाचा आपला हा जो पुरस्कार ते एकूण त्यात 19वे वर्ष आहे आणि त्यामुळं एक लोकमंगल शिक्षक पुरस्कार हा आता शिक्षणाच्या मध्ये थोडासा प्रतिष्ठेचा पुरस्कार झालेला आहे. तुम्हाला शिक्षकच सांगतील. आपण हा जो पुरस्कार जो देतो त्यामध्ये 2 प्राथमिक शिक्षक, 2 माध्यमिक शिक्षक, एक ज्युनियर कॉलेजचा शिक्षक, एक सिनियर कॉलेजचा शिक्षक, एक कला आणि क्रीडा म्हणजे ड्रॉइंग असेल म्हणा, खेळ असेल म्हणा, अशा शिक्षक आणि एक अब्दुल कलाम च्या नावाने एक पुरस्कार आपण देतो. अब्दुल कलामांच्या नावाने जो पुरस्कार देतो तो थोडा वेगळ्या पद्धतीचा पुरस्कार असतो. आता हे जे पुरस्कार आहेत ते आपण यांचे प्रस्ताव मागून घेतो आणि पुरस्कार देतो, परंतु अब्दुल कलामच्या नावाने जो पुरस्कार आपण जो देतो तो असा देतो आपण की सोलापूर जिल्ह्यातला जी एखादी व्यक्ती जिने आपल्या देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमावलं असेल त्या व्यक्तीला विचारतो की तुझ्या यशामध्ये कुणाचा वाटा आहे, आणि ते ज्या शिक्षकाचं नाव सांगतात त्या शिक्षकांना आपण प्रस्ताव मागत नाही, तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना निमंत्रित करतो आणि पुरस्कार आपण देत असतो या कार्यक्रमामध्ये. आणि यंदा आपण 2 असे पुरस्कार सुरू केले. अविनाश दरवर्षी आम्हाला प्रश्न सारखा विचारायला सांगायचा, सर तुम्ही प्रस्ताव मागून घेताय काही बरोबर वाटत नाही. शिक्षक कितीतरी शिक्षक असे असतात की ते खूप चांगले काम करतात परंतु त्यांना प्रसिद्धीची फार हव नसते, तर अशाच शिक्षकांना तुम्ही पुरस्कार दिले पाहिजेत. आणि मग असे पुरस्कार कसे द्यायचे, तर त्यांचं म्हणणं असं की समाजातून तुम्ही विचारा लोकांना की तुमच्या माहिती कोणी चांगले शिक्षक आहेत का. आणि मग तसा विचार करून आम्ही 2 पुरस्कार आता यंदा असे ठरवले की 2 आपण असे पुरस्कार देऊ की लोकांकडून माहिती घेऊ आपण आणि त्या माहितीतून जे काही नाव येतील त्याच्यातून आमची समिती ठरवेल की त्याला आपण द्यायची. म्हणजे हे 2 पुरस्कार सुद्धा आपण शिक्षकाकडून प्रस्ताव न मागवता आपण त्यांना देणार आहोत. जर समजा तुमच्यापैकी जर कुणी आम्हाला सांगितलं की सर अमुक ठिकाणी एक चांगलं शिक्षक काम करतो तर आपण त्याचा विचार करणार, अशी आपण ती योजना केलेली आहे. आणि त्यांच्या वतीनं शिक्षक पुरस्कार देत असतो.
या निमित्तानं आपण हे पत्रकार परिषद बोलवले. मी प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आतापर्यंत तुम्ही नेहमी आमच्या या उपक्रमाला दरवर्षी प्रसिद्धी देत आला, यंदा अशीच प्रसिद्धी आला अशी आशा व्यक्त करतो. यंदाचा आपला हा जो पुरस्कार ते एकूण त्यात 19वे वर्ष आहे आणि त्यामुळं एक लोकमंगल शिक्षक पुरस्कार हा आता शिक्षणाच्या मध्ये थोडासा प्रतिष्ठेचा पुरस्कार झालेला आहे, तुम्हाला शिक्षकच सांगतील. आपण हा जो पुरस्कार जो देतो त्यामध्ये 2 प्राथमिक शिक्षक, 2 माध्यमिक शिक्षक, एक ज्युनियर कॉलेजचा शिक्षक, एक सिनियर कॉलेजचा शिक्षक, एक कला आणि क्रीडा म्हणजे ड्रॉइंग असेल म्हणा, खेळ असेल म्हणा, अशा शिक्षक आणि एक अब्दुल कलाम च्या नावाने एक पुरस्कार आपण देतो. अब्दुल कलामांच्या नावाने जो पुरस्कार देतो तो थोडा वेगळ्या पद्धतीचा पुरस्कार असतो. आता हे जे पुरस्कार आहेत ते आपण त्यांचे प्रस्ताव मागून घेतो आणि पुरस्कार देतो, परंतु अब्दुल कलामच्या नावाने जो पुरस्कार आपण जो देतो तो असा देतो आपण की सोलापूर जिल्ह्यातला जी एखादी व्यक्ती जिने आपल्या देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमावलं असेल त्या व्यक्तीला विचारतो की तुझ्या यशामध्ये कुणाचा वाटा आहे, आणि ते ज्या शिक्षकाचं नाव सांगतात त्या शिक्षकांना आपण प्रस्ताव मागत नाही, तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना निमंत्रित करतो आणि पुरस्कार आपण देत असतो या कार्यक्रमामध्ये. आणि यंदा आपण 2 असे पुरस्कार सुरू केले. अविनाश दरवर्षी आम्हाला प्रश्न सारखा विचारायला सांगायचा, सर तुम्ही प्रस्ताव मागून घेताय काही बरोबर वाटत नाही. शिक्षक कितीतरी शिक्षक असे असतात की ते खूप चांगले काम करतात परंतु त्यांना प्रसिद्धीची फार हाव नसते, तर अशाच शिक्षकांना तुम्ही पुरस्कार दिले पाहिजेत. आणि मग असे पुरस्कार कसे द्यायचे, तर त्यांचं म्हणणं असं की समाजातून तुम्ही विचारा लोकांना की तुमच्या माहिती कोणी चांगले शिक्षक आहेत का. आणि मग तसा विचार करून आम्ही 2 पुरस्कार आता यंदा असे ठरवले की 2 आपण असे पुरस्कार देऊ की लोकांकडून माहिती घेऊ आपण आणि त्या माहितीतून जे काही नाव येतील त्याच्यातून आमची समिती ठरवेल की त्याला आपण द्यायची. म्हणजे हे 2 पुरस्कार सुद्धा आपण शिक्षकाकडून प्रस्ताव न मागवता आपण त्यांना देणार आहोत. जर समजा तुमच्यापैकी जर कुणी आम्हाला सांगितलं की सर अमुक ठिकाणी एक चांगला शिक्षक काम करतो.
यावेळी लोकमंगल परिवारातील सदस्य उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.